शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अंबादास दानवे यांनी लोकसभा निवडणुकीत आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली नाही. ते यायचे, 10 मिनिटं थांबायचे आणि जायचे. मी एकटा पडलो, मी एकटाच काम करत होतो. जिल्हा प्रमुखांनी लक्ष दिले नाही व जबाबदारी पार पाडली नाही, अशी टीका लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
काम केलं आहे, लोकांशी जनतेशी एकनिष्ठ काम केलं, उद्धव साहेबांना पूर्णपणे सपोर्ट केला. कुठेही काही भ्रष्टाचार वगैरे मी माझ्या आयुष्यात केला नाही, काही नाही केला. इतकं असून सुद्धा त्या ठिकाणी भ्रष्टाचारी करणारे लोक, खोके 50-50 खोके घेणारे लोक आणि त्याच्यानंतर मग दारूचे दुकानवाले लोक, अशांना त्या ठिकाणी मदत. म्हणजे एक मला आश्चर्य वाटतं की एक प्रामाणिक माणूस सोडून दिला, एक निस्वार्थी माणूस सोडून दिला, निर्व्यसनी माणूस सोडून दिला आणि हे अशा लोकांना लोकांनी मतदान केलं, त्याचं दुःख झालं मला. या लोकांच्या बाबतीत मी खूप मदत केली, खूप मी प्रामाणिकपणे एक कोणताही माणूस आला की मी त्याला मदत करत होतो, पण आता मात्र या ठिकाणी मी खूप दुःखी झालो.
याची कारणं काय आहेत असं वाटतं? म्हणजे
नाही, कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो की आता तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी चॅनलमध्ये माझं हे दाखवलं होतं की तुम्ही जिंकून येणार आणि त्याच्यानंतर बाकी इतरसुद्धा नागरिक कोणी रस्त्यावर जर भेटला नागरिक तर म्हणजे तुम्हीच निवडून येणार साहेब, आम्ही तुम्हाला मतदान केलं, दाखवायचे बोट. मग हे गेलं कुठे मतं? म्हणजे इतके भरभरून लोकांनी मतदान केलं तर ते गेलं कुठे? मुख्यमंत्री 4 दिवस इथं आले होते रात्रभर. आता कोण कोण त्यांना जाऊन भेटलं, काय भेटलं, काय प्लॅनिंग केली, काय नाही केली, हे सगळं संशयास्पद वातावरण आहे. पण ठीक आहे, आपण आपल्या आता नशिबाला दोष देऊ. जर कोणी असे काही काही याच्यात सुद्धा काही गडबड केली असेल तर ते परमेश्वर पाहून घेईल तो. मी तर परमेश्वर विश्वास होतो. मला ज्याने ज्याने काही त्रास दिला ते ॲटोमॅटिक परमेश्वर त्यांना रस्ता दाखवून देतो. आज मला या ठिकाणी सांगायचं की आज इतकं काम केल्यानंतर सुद्धा, इतकं प्रामाणिकपणे काम केल्यानंतर सुद्धा जर हे नाही, अरे दारूवाले पैसे वाटणारे, किती पैसा वाटला, 80 कोटी रुपये वाटले त्याने. म्हणजे कुठे गेले इन्कम टॅक्सवाले, कुठे गेले त्या ठिकाणी पोलीसवाले, कुठे गेले त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचे लोक, कुठेच काही. म्हणजे अशा पद्धतीने जर होत असेल तर मनाला दुःख होतं. आणि आम्ही एकनिष्ठ आहोत उद्धव साहेबांचे. मी तर पक्षाचा शिवसेनेचा नेता आहे. माझा तर मी आधीच सांगितलं होतं, मी माझ्या पद्धतीप्रमाणे त्या ठिकाणी मी प्रचारक म्हणून काम केलं शिवसेनेचा, उद्धव साहेबांचा, आणि ते मी काम माझं करत राहील. मी पक्षाने मोठं केलं, पक्षाला सोडणार थोडी काय मी. आणि पक्षाचं त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आता कार्यकर्ते आमचे खूप परेशान झाले ना.